छावा मराठा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष आणि छावा मराठा माथाडी कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष विलास पांगारकर यांचा वाढदिवस त्यांच्या जन्मगावी विविध उपक्रमांनी साजरा झाला. सिन्नर तालुक्यातील पांगरी या गावी विलास पांगारकर यांच्या जन्मदिनी पांगरी गावात संत हरिबाबा महाराज मंदिर प्रांगणात विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. नववर्षाच्या निमित्ताने एक जानेवारीला होणाऱ्या वाढदिवसानिमित्त विशेष दिनदर्शिका प्रकाशन सोहळा दुर्मिळ शहाजी राजे भोसले यांच्या प्रतिमेचे लोकार्पण करण्यात आले.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए।
कोविड काळात सिन्नर तालुक्यात कोरोना काळात विशेष योगदान देणारे आरोग्य सेवक, डॉक्टर, आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांचा सन्मानपत्र, पुष्पगुच्छ, शहाजीराजे भोसले प्रतिमा, दिनदर्शिका देऊन गौरव करण्यात आला. समाजासाठी झटणाऱ्या योद्ध्यांचा सन्मान करण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी छावा मराठा संघटनेचे किशोर चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
भाऊंना तर अनंत अनंत कोटी शुभेच्छा ह्या तर शब्दरूपाने आहेत, पण आपणही प्रकर्षाने पाहतात की मराठा आरक्षणाच्या चळवळीत प्रामुख्याने भाऊ पहिल्यापासून तर आतापर्यंत आहे आणि आता वाढदिवसानिमित्त समाज त्यांच्याकडून हीच अपेक्षा व्यक्त करेल माझ्या शब्दाच्या रूपाने की प्रकर्षाने दिल्लीला भाऊचं नेतृत्व पुढे यावं. पुन्हा एकदा शुभेच्छा. महाराष्ट्रात मराठा समाजाने अठ्ठावन्न मोर्चे काढले, बेचाळीस मराठा बांधव आरक्षणासाठी शहीद झाले, तरी मराठा समाजाच्या हातात काही पडलेलं नाही. महाराष्ट्र शासन प्रामुख्याने सर्वोच्च न्यायालयात प्रयत्न करत आहेत, पण यापासून केंद्र सरकार अलिप्त आहे.
सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारलाही आपलं म्हणणं मांडण्यासाठी नोटीस काढलेली आहे. आणि शेवटचं विलास भाऊंच्या वाढदिवसानिमित्त व औरंगाबादला आम्ही कालच घोषणा केलेली आहे की या येणाऱ्या काळात, येणाऱ्या अधिवेशनात दिल्लीमध्ये, म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनात मराठा समाज दिल्लीला संसदेवर मोर्चा काढणार आहेत. आणि त्या दोन प्रामुख्याने मागण्या आहेत. एक, केंद्रीय स्तरावर मराठा समाजाला आरक्षण मिळावं. दोन, ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवावी. ह्या दोन मागण्या प्रामुख्याने याच्यासाठी केलेल्या आहे. मित्रांनो, समाज बांधवांनो, समजून घ्या, आम्ही शेवटची संधी मराठ्यांना का म्हणलो? केंद्र सरकारने ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवली तर आपली स्थगिती उठू शकते, हे आम्हाला पूर्णपणे काम करताना माहीत असल्यामुळं आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. म्हणून आता मराठा समाज येणाऱ्या काळात दिल्लीला क्रांती मोर्चा रूपाने धडकणार आहोत.
छावा मराठा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आणि छावा मराठा माथाडी कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष विलास पांगारकर यांनी आलेल्या सर्व हितचिंतकांचे आभार मानले.
ज्या भूमीमध्ये आईवडिलांच्या आशीर्वादाने इथं जन्म झाला, बालपण गेलं आणि इथले जे सामाजिक लोक याच्यामध्ये आईवडिलांनी जे आमचं लहानपण घालवलं तेच लहानपण आमच्या मुलांचं पण गेलं. आणि आपण शहराकडं वळताना गावाकडं लक्ष असावं आणि शहरामध्ये सुद्धा लक्ष ठेवलंच पाहिजे, पण गावाकडं लक्ष दुर्लक्ष झालं नाही पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळ्या छावा संघटनेचे नवीन पिढी, युवक, ज्येष्ठ नागरिकांमध्ये राहून हा सोहळा साजरा केला. इथं सत्संग होतं, इथं एक पारायणाचा कार्यक्रम आठ दिवसाचा चालू होता, त्याची सांगता पण आज झाली आणि खूप कमी लोकांमध्ये आणि सगळ्या पद्धतीचं कायदेशीर म्हणजे पालन करून आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. छत्रपतींनी संघर्षात सगळ्यांना जगायला शिकवलं, स्वतःही जगले, पण शहाजीराजांची प्रतिमा कुठल्याही पक्षाने कुठल्याही संघटनेने समोर आणली नाही आणि त्यांनी तंजावर ते म्हणजे महाराष्ट्र आणि दिल्लीपर्यंत ज्यांनी काम केलं त्या व्यक्तीचा फोटो साधा कोणाला पुढं आणता आला नाही, पण संघटनेच्या मार्फत ईश्वरभाऊ चव्हाण आणि आम्ही काही इतिहासक शोधक यांच्या संग राहून आम्हाला असं संघटनेला वाटलं का बा शहाजीराजांचं जे काम आहे, छत्रपतींचे वडील संघर्ष करून छत्रपतींवर नजर ठेवून त्यांना स्वराज्य घडावं अशी त्यांची कल्पना होती आणि ती त्यांनी पूर्ण करून दाखवली. म्हणून वडिलांचा सुद्धा जय जयकार देशामध्ये झाला पाहिजे, ही संकल्प छावा संघटनेची किशोर भाऊची ना आमची होती.
या कार्यक्रमाला छावा मराठा संघटनेचे किशोर चव्हाण, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, विशाल पांगारकर, मयूर पांगारकर, बाळासाहेब वडजे, रशीद सय्यद, इम्तियाज खान, गोकुळ पांगारकर, जावेद शेख, संतोष चव्हाण, शत्रुघ्न झोंबड, छाया पांगारकर, स्मरणिका पांगारकर, प्रतीक्षा वडजे, जगदीश पांगारकर, मधुकर खोडे, समीर शेख उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.